माझं नाव अक्षय विजय सोमवंशी, राहणार राऊत, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. मी 13 मार्च 2025 रोजी NERO Infinity हे फायलो कंपनीचं डिव्हाइस बसवलं. पाण्याच्या गरजेनुसार बागाला पाणी पोहोचावं याच्याकरता माझा प्रयत्न होता. ते बसवल्यानंतर इथून मागच्या माझ्या याच्या अनुभवानुसार मी आठवड्याला 2 दिवस 2 वेळेस पाणी सोडायचो. सुरुवातीच्या स्टेजमध्ये 2च दिवस, नंतरही 2च दिवस, असं 2 वेळेसच सोडायचो. डिव्हाइस बसवल्यापासून पहिलं इरिगेशन 17व्या 18व्या दिवशी दिलं मशीननं. जशी जशी कॅनोपी वाढत चालली तसं तसं इरिगेशन जवळ येत गेलं, कमी दिवसात येत गेलं. या गोष्टीचा फायदा असा होत गेला का 30%पर्यंत 40%पर्यंत पाण्याची बचत झाली. पाण्याची बचत झाली म्हणजे थोडक्यात खतांची पण 10 ते 20%पर्यंत बचत होत गेली. अजून त्याचा फायदा असा आहे का दरवर्षी आमची काडी जाड होणे, काडी जाड नाही होती ठरलं तर पाणी कमी द्यायचो आपण. पाणी कमी दिलं तर शेंडा होत नव्हता. अशा अडचणी येत होत्या. काडी वजण्यासाठी अडचण येत होती, पाणी पिवळे पडणे, या समस्या यंदा मशीन बसून 3 महिने झाले. मशीन बसवल्याचा फायदा ही एकही समस्या यावर्षी मला आढळून आली नाही. आणि शेंडा कमी व्हायचा, आमची जमीन थोडी मुरमट टाईप आहे, ती शेंडा कमी व्हायचा. शेंड्याची यावर्षी अजिबातही अडचण नाही. दिवसानुसार आता सबकेनच्या पुढं 10-12 पानं मे महिनाच सुरू झाला, याच पिरियडला येऊन गेली. दरवर्षी जून जुलै महिना झाला तोपर्यंत सुद्धा इतकी पानांची स्टेज होत नव्हती. त्याचे बरेचसे फायदे. ज्या शेतकऱ्यांना पाणी नियोजन जमत नाही, माल निघण्यासाठी अडचण येते, डोळा चांगला बनत नाही, त्यांनी हे मशीन बसवण्यात काही हरकत नाही.